अखेर प्रतीक्षेला पूर्णविराम, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा, दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला निकाल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अखेर मोठी घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या आज पार पडलेल्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेत या निवडणुकांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळत अखेर प्रतीक्षा संपली आहे. मात्र या पत्रकार परिषदेत राज्यातील महापालिका निवडणुकीबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. फक्त नगरपरिषद आणि नगरपंचायती संदर्भातच ही घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या शहरातील महापालिका निवडणुकांची प्रतीक्षा अजून वाढली आहे. दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला निकाल. राज्यातील एकूण दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणुका होणार असल्याची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केली. या माध्यमातून सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. यामध्ये दहा नवीन नगरपरिषदांचा आणि पंधरा नवीन नगरपंचायतीचा समावेश आहे. महत्त्वाच्या तारखांनुसार सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असेल. एकवीस नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख, तर पंचवीस नोव्हेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाणार आहे. मतदान दोन डिसेंबर रोजी तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होईल, अशी घोषणा आयोगाने केली आहे. आम्ही कुणाच्याही दबावाखाली नाही, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. विरोधकांकडून सातत्याने होत असलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना निवडणूक आयोगाने ठाम भूमिका मांडली. निवडणूक आयोग कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही, असे स्पष्ट करत आयोगाकडून दुबार आणि तिबार मतदारांच्या यादीबाबत कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले. आम्हाला मतदार यादी ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मिळते. ज्या मतदारांची नावे चुकून वगळली गेली आहेत त्याचे पुनर्नामांकन करण्यात येत आहे. तसेच प्रभाग किंवा यादीतील त्रुटी दुरुस्त केल्या जात आहेत, असेही निवडणूक आयोगाने नमूद केले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा हा पहिला टप्पा ठरणार असून आता सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. मतदारसंघात चर्चांना पुन्हा उधाण आलं असून राजकीय वातावरण तापू लागलं आहे.